आपल्याला सर्वांना माहीत आहे की भारताचा राष्ट्रीय प्राणी हा वाघ आहे. सामान्यतः या वाघाचा उल्लेख रॉयल बंगाल टायगर असा केला जातो. पण जर हा वाघ बंगाल टायगर असेल तर तो केवळ बंगालपुरताच मर्यादित नाही, हे तुम्हाला माहीत आहे का? त्याचबरोबर महाराष्ट्र म्हटलं की आपणास सर्वप्रथम किल्ले आणि संस्कृती आठवते, बरोबर ना? पण तुम्हाला माहीत आहे का की महाराष्ट्रात भारतातील काही सर्वात समृद्ध आणि जैवविविधतेने नटलेली राष्ट्रीय उद्यानं देखील आहेत? चला तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राला लाभलेल्या 6 राष्ट्रीय उद्यानांबद्दल सखोल माहिती जाणून घेऊया. त्याचबरोबर आपल्याला स्पर्धा परीक्षांमध्ये राष्ट्रीय उद्यानं या घटकावर अनेक प्रश्न विचारले जातात, जसे की कोणते राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे किंवा क्षेत्रफळानुसार राष्ट्रीय उद्यानांचा क्रम लावा, अशा प्रकारचे अनेक प्रश्न विचारले जातात. चला तर मग MPSC प्रोफेसरच्या या क्लासरूममध्ये अशा सर्व प्रश्नांची उत्तरे सविस्तरपणे जाणून घेऊया. सर्वात आधी आपण गुगामल राष्ट्रीय उद्यानाबद्दल पाहूया. गुगामल हे राष्ट्रीय उद्यान महाराष्ट्रातील अमरावती या जिल्ह्यात स्थित आहे. या राष्ट्रीय उद्यानाचे क्षेत्रफळ सुमारे 361 चौरस किलोमीटर आहे. गुगामल राष्ट्रीय उद्यानाची स्थापना ही 22 फेब्रुवारी 1974 रोजी झाली. गुगामल राष्ट्रीय उद्यान हे प्रामुख्याने भेकर, जंगली रेडा, सांबर आणि रान कोंबड्या यांसाठी प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर गुगामल राष्ट्रीय उद्यान हे मेलघाट टायगर रिझर्व्हचा महत्त्वाचा भाग असून महाराष्ट्रातील सर्वात जुने व्याघ्र संवर्धन क्षेत्र म्हणून गुगामल राष्ट्रीय उद्यानाची ओळख जाते. यानंतर आपण बघूया चांदोली या राष्ट्रीय उद्यानाबद्दल. चांदोली हे राष्ट्रीय उद्यान महाराष्ट्रातील सांगली, सातारा, रत्नागिरी आणि कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये पसरलेले आहे. त्याचबरोबर चांदोली या राष्ट्रीय उद्यानाची स्थापना 2004 साली झाली. चांदोली या राष्ट्रीय उद्यानाचं क्षेत्रफळ सुमारे 317 चौरस किलोमीटर आहे. हे राष्ट्रीय उद्यान सांबर, अस्वल आणि गवा या प्राण्यांसाठी प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर चांदोली हे राष्ट्रीय उद्यान कोयना वन्यजीव अभयारण्यासोबत मिळून सह्याद्री टायगर रिझर्व्हचा भाग असून पश्चिम घाटातील महत्त्वाच्या जैवविविधतेच्या क्षेत्रांपैकी एक म्हणून ओळखले जाते.
यानंतर आपण पेंच राष्ट्रीय उद्यानाबद्दल बघूया. पेंच राष्ट्रीय उद्यानाला पंडित जवाहरलाल नेहरू उद्यान असे देखील म्हणतात. पेंच राष्ट्रीय उद्यान हे महाराष्ट्रातील नागपूर या जिल्ह्यात स्थित आहे. त्याचबरोबर पेंच या राष्ट्रीय उद्यानाची स्थापना 1983 साली झाली. पेंच राष्ट्रीय उद्यानाचे क्षेत्रफळ सुमारे 259 चौरस किलोमीटर आहे. पेंच राष्ट्रीय उद्यानामध्ये सांबर, पट्टेदार वाघ आणि चितळ या प्राण्यांसाठी प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर पेंच या राष्ट्रीय उद्यानावर आधारित the jungle book ही प्रसिद्ध कथा येथे लिहिली गेली असे मानले जाते. म्हणूनच पेंच राष्ट्रीय उद्यानाला जागतिक स्तरावर विशेष ओळख मिळते. यानंतर आपण बघूयात नवेगाव बांध या राष्ट्रीय उद्यानाबद्दल.
नवेगाव बांध हे राष्ट्रीय उद्यान महाराष्ट्रातील गोंदिया या जिल्ह्यात स्थित आहे. त्याचबरोबर नवेगाव बांध या राष्ट्रीय उद्यानाची स्थापना 1972 साली झाली. नवेगाव बांध या राष्ट्रीय उद्यानाचे क्षेत्रफळ सुमारे 133 चौरस किलोमीटर आहे. नवेगाव बांध हे राष्ट्रीय उद्यान नीलगाय, भेकर, अस्वल आणि बिबट्या या प्राण्यांसाठी प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान हे पक्षी निरीक्षणासाठी प्रसिद्ध असलेले एक महत्त्वाचे केंद्र आहे. हिवाळ्याच्या काळात येथे देश-विदेशातून स्थलांतरित पक्षी मोठ्या संख्येने येतात. यानंतर आपण बघूया ताडोबा राष्ट्रीय उद्यानाबद्दल. ताडोबा हे राष्ट्रीय उद्यान महाराष्ट्रातील चंद्रपूर जिल्ह्यात स्थित आहे. ताडोबा या राष्ट्रीय उद्यानाची स्थापना 1955 साली झाली. ताडोबा या राष्ट्रीय उद्यानाचे क्षेत्रफळ सुमारे 116 चौरस किलोमीटर आहे. ताडोबा हे राष्ट्रीय उद्यान चितळ, नीलगाय, हरिण आणि सांबर या प्राण्यांसाठी प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर ताडोबा राष्ट्रीय उद्यान हे ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाचा मुख्य भाग असून महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध वाघांचे अधिवासस्थान म्हणून ताडोबा या राष्ट्रीय उद्यानाची ओळख आहे. यानंतर शेवटचे राष्ट्रीय उद्यान म्हणजे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान. संजय गांधी हे राष्ट्रीय उद्यान महाराष्ट्रातील बोरिवली व नवी मुंबई परिसरात स्थित आहे. संजय गांधी या राष्ट्रीय उद्यानाची स्थापना 1969 साली झाली. संजय गांधी या राष्ट्रीय उद्यानाचे क्षेत्रफळ सुमारे 86 चौरस किलोमीटर आहे. संजय गांधी या राष्ट्रीय उद्यानात कोल्हे, सांबर आणि भेकर या प्राण्यांसाठी प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर संजय गांधी राष्ट्रीय उद्यान हे मुंबईसारख्या महानगराच्या मध्यभागी असलेले भारतातील एकमेव राष्ट्रीय उद्यान असून येथील कान्हेरी लेणी या ऐतिहासिक वारस्यामुळेही संजय गांधी या राष्ट्रीय उद्यानाची विशेष ओळख आहे.
तर अशा प्रकारे आत्तापर्यंत आपण महाराष्ट्रातील संपूर्ण राष्ट्रीय उद्यानांबद्दल संपूर्ण माहिती बघितलेली आहे. आता येऊया पुढच्या प्रश्नाकडे, तो म्हणजे क्षेत्रफळानुसार सर्व राष्ट्रीय उद्यानांचा क्रम लावणे. तर चला मग संपूर्ण राष्ट्रीय उद्यानांचे क्षेत्रफळ बघूयात. सर्वप्रथम येते ते म्हणजे गुगामल राष्ट्रीय उद्यान, ज्याचे क्षेत्रफळ सुमारे 361 चौरस किलोमीटर आहे. यानंतर येतो तो म्हणजे चांदोली राष्ट्रीय उद्यान, ज्याचे क्षेत्रफळ सुमारे 317 चौरस किलोमीटर आहे. त्यानंतर येतो तो म्हणजे पेंच राष्ट्रीय उद्यान असून त्याचे क्षेत्रफळ सुमारे 259 चौरस किलोमीटर आहे. यानंतर येतो तो म्हणजे नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान, ज्याचे क्षेत्रफळ सुमारे 133 चौरस किलोमीटर आहे. पुढे ताडोबा राष्ट्रीय उद्यान असून त्याचे क्षेत्रफळ सुमारे 116 चौरस किलोमीटर आहे. आणि शेवटी आहे ते म्हणजे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, ज्याचे क्षेत्रफळ सुमारे 86 चौरस किलोमीटर आहे.
आत्तापर्यंत आपण जे क्षेत्रफळ बघितले त्यामध्ये परीक्षेमध्ये विचारायचा झाला तर संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाचे क्षेत्रफळ अनेकदा विचारले जाते. त्याचबरोबर आत्ता आपण ते बघूयात ज्यामुळे MPSC प्रोफेसरच्या आजच्या या लेक्चरची रूपरेषा ठरली, तो म्हणजे सर्व राष्ट्रीय उद्यानांचे क्षेत्रफळानुसार क्रम लक्षात ठेवण्याची ट्रिक. आणि ट्रिक म्हणजे गुगलचा पेनतास. बस झालं. फक्त हा एक कीवर्ड लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला सर्व राष्ट्रीय उद्यानांचा क्षेत्रफळानुसार क्रम सहज लक्षात राहील. चला तर मग या ट्रिकचा ब्रेकडाऊन करूया. सर्वात आधी आपला कीवर्ड येतो तो म्हणजे गुगल. गुगल अर्थातच गुगामल राष्ट्रीय उद्यान. यानंतरचा कीवर्ड आहे चा. चा अर्थातच चांदोली राष्ट्रीय उद्यान. यानंतरचा कीवर्ड आहे पे. पे अर्थातच पेंच राष्ट्रीय उद्यान. यानंतरचा कीवर्ड आहे न. न अर्थातच नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान. यानंतरचा कीवर्ड आहे ता. ता अर्थातच ताडोबा राष्ट्रीय उद्यान. आणि शेवटचा कीवर्ड आहे स. स अर्थातच संजय गांधी राष्ट्रीय उद्यान. बस, अशा प्रकारे सर्व राष्ट्रीय उद्यानांचा क्रम तुमच्या तोंडपाठ होतो.
1 ते 2 वेळा फक्त रिव्हाइज करा आणि झालं. चला तर मग या माहितीच्या आधारे आपण काही प्रीव्हियस इयर क्वेश्चन्स बघूया, ज्यामुळे तुमचा हा टॉपिक पूर्णपणे मजबूत होईल. चला तर मग आता बघूयात प्रश्न पहिला. तो म्हणजे चांदोली राष्ट्रीय उद्यानाचे क्षेत्र खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याशी निगडीत नाही? हा प्रश्न MPSC राज्यसेवा मुख्य 2019 मध्ये विचारण्यात आलेला आहे. चला तर मग आता आपले चार पर्याय बघूयात. पर्याय 1 सांगली, पर्याय 2 सातारा, पर्याय 3 कोल्हापूर आणि शेवटचा पर्याय, पर्याय 4 चंद्रपूर. तर आपण आपल्या लेक्चरमध्ये चांदोली या राष्ट्रीय उद्यानाबद्दल विस्तृत माहिती बघितलेली आहे, ज्यामध्ये आपण शिकलो की चांदोली राष्ट्रीय उद्यानाचे क्षेत्र प्रामुख्याने सांगली, सातारा, कोल्हापूर आणि रत्नागिरी या चार जिल्ह्यांशी निगडीत आहे. हे चार जिल्हे लक्षात ठेवण्यासाठी एक सोपी ट्रिक देखील आहे. तर ट्रिक अशी की आपण सर्व शाहरुख खान यांच्यासोबत परिचित असणारच. शाहरुख खान यांना लोकप्रेमाने SRK असे देखील म्हणतात. तर आपल्या ट्रिकमध्ये आपण SRK म्हणण्याऐवजी त्याला S square RK असे म्हणणार आहोत, जेणेकरून आपले चारही जिल्हे आपल्याला सहज तोंडपाठ होतील. चला तर मग या ट्रिकचा ब्रेकडाऊन करूयात. S square अर्थतः सातारा आणि सांगली, यानंतर R अर्थतः रत्नागिरी आणि शेवटी K अर्थतः कोल्हापूर. बस झालं, तुम्हाला सर्व काही पाठ.
चला तर मग आपण परत आपल्या प्रश्नावर येऊया. आपल्याला असे विचारले आहे की चांदोली राष्ट्रीय उद्यानाचे क्षेत्र खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याशी निगडीत नाही? म्हणून याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, चंद्रपूर.
पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात नवेगाव बांध हे राष्ट्रीय उद्यान वसलेले आहे? हा प्रश्न MPSC technical assistant 2016मध्ये विचारलेला आहे आणि याचे चार पर्याय आहेत. पर्याय 1 नागपूर, पर्याय 2 अमरावती, पर्याय 3 गोंदिया आणि शेवटचा पर्याय 4 चंद्रपूर. आपण आपल्या लेक्चरमध्ये बघितले की नवेगाव बांध हे राष्ट्रीय उद्यान गोंदिया जिल्ह्यात वसलेले आहे. म्हणून आपल्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 गोंदिया. यानंतर आपण येऊया पुढील प्रश्नावर. तो प्रश्न म्हणजे जोड्या लावा. हा प्रश्न MPSC combine group C mains 2019 मध्ये विचारलेला आहे. यामध्ये आपल्याला एका बाजूला राष्ट्रीय उद्याने दिलेली आहेत, तर दुसऱ्या बाजूला त्या राष्ट्रीय उद्यानांचे जिल्हे दिलेले आहेत. यामधील चार राष्ट्रीय उद्याने आहेत अ ताडोबा, ब पेंच, न नवेगाव बांध आणि शेवटचा ड गुगामळ. आणि चार जिल्हे आहेत नागपूर, अमरावती, चंद्रपूर, गोंदिया. आपण लेक्चरमध्ये बघितले की ताडोबा हे राष्ट्रीय उद्यान चंद्रपूर या जिल्ह्यात स्थित आहे. त्यानंतर पेंच हे राष्ट्रीय उद्यान नागपूर या जिल्ह्यात स्थित आहे. त्यानंतर नवेगाव हे राष्ट्रीय उद्यान गोंदिया या जिल्ह्यात स्थित आहे आणि शेवटी गुगामळ हे राष्ट्रीय उद्यान अमरावती या जिल्ह्यात स्थित आहे. बस झालं, तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं. आता आपण बघूयात तो प्रश्न ज्यामुळे या सर्व लेक्चरची रूपरेषा तयार झाली. तो प्रश्न म्हणजे खालीलपैकी राष्ट्रीय उद्यानांचे क्षेत्रफळानुसार चढता क्रम लावा. हा प्रश्न MPSC combine group B mains 2021 मध्ये विचारण्यात आलेला आहे. यातील चार पर्याय पुढीलप्रमाणे. पर्याय 1 संजय गांधी, ताडोबा, नवेगाव बांध, पेंच, चांदोली, गुगामळ. पर्याय 2 ताडोबा, संजय गांधी, नवेगाव बांध, पेंच, चांदोली, गुगामळ. पर्याय 3 संजय गांधी, नवेगाव बांध, ताडोबा, पेंच, चांदोली, गुगामळ. पर्याय 4 संजय गांधी, ताडोबा, पेंच, नवेगाव बांध, चांदोली, गुगामळ. या प्रश्नाचे योग्य उत्तर आपण ट्रिकमध्ये बघितले आहे आणि आपला ट्रिक वर्ड होता गुगलचा पेन तास. बस, या एका वाक्यावरून आपण सर्व प्रश्न सोडवू शकतो. यामधील गुगल म्हणजे गुगामळ, चा म्हणजे चांदोली, पे म्हणजे पेंच, न म्हणजे नवेगाव बांध, ता म्हणजे ताडोबा आणि शेवटी स म्हणजे संजय गांधी. बस झालं. या ट्रिकवरून चढता क्रम असो किंवा उतरता क्रम असो, सर्व काही आपल्याला तोंडपाठ.
आपल्याला येथे चढता क्रम लावा असे विचारण्यात आले आहे, म्हणजे सर्वात कमी क्षेत्रफळ असलेले राष्ट्रीय उद्यान सर्वात आधी. आणि हा योग्य क्रम आपल्याला पर्याय क्रमांक 1 मध्ये बघायला मिळतो. म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. आणि आता आपण येऊया आपल्या शेवटच्या प्रश्नावर. तो प्रश्न म्हणजे संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाचे क्षेत्रफळ किती आहे? या प्रश्नाचे चार पर्याय आहेत. पर्याय 1 सुमारे 361 चौरस किलोमीटर, पर्याय 2 सुमारे 163 चौरस किलोमीटर, पर्याय 3 सुमारे 86 चौरस किलोमीटर आणि पर्याय 4 सुमारे 68 चौरस किलोमीटर. या प्रश्नाचे योग्य उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर लेक्चर कसं वाटलं याची माहिती देखील आमच्यापर्यंत पोहोचू द्या आणि तुम्हाला पुढील कोणत्या घटकावर लेक्चर हवं आहे हे देखील नक्की कळवा. आमच्या चॅनलच्या प्रोफाईलमध्ये व्हॉट्सॲपची लिंक आहे, ती जॉईन करून आमच्यासोबत तुम्ही पर्सनली जॉईन होऊ शकता आणि स्वतःच्या शंका दूर करू शकता. या लेक्चरचे सर्व नोट्स तुम्हाला PDF स्वरूपात टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध होतील. त्याचसोबतच टेलिग्रामवर प्रश्नाधारित क्विज देखील दिले जातील, म्हणूनच टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन करा. अशाच प्रकारच्या सोप्या ट्रिक्स, आपुलकीची समजावणी तसेच MPSC, सरळ सेवा आणि विविध स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त कॉन्टेंट मिळवण्यासाठी MPSC प्रोफेसरला नक्की फॉलो करा. अभ्यास करत रहा, यश नक्की मिळेल. जय शिवराय.